Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
मंगळवारी परिवहन विभागाचे सभापती गणेश जाधव यांच्या अध्यक्षतेखाली सावित्रीबाई फुले सभागृहात परिवहनाची सभा बोलावण्यात आली होती. यावेळी विविध विषयांवर चर्चा करून मान्यता देखील देण्यात आली. पण केंद्रीय योजनेतून 25 नवीन बसेस घेण्याच्या विषयावर शिवसेनेची उपसूचना असताना भाजपा आणि सेनेच्या परिवहन सदस्यात कोठे यांच्या नावाचा संदर्भ आल्याने सेनेच्या सदस्यांनी सभात्याग करून सभागृहाबाहेर पडले. पण भाजपाच्या सदस्यांनी आपल्या संख्येच्या बळावर नवीन बसेस खरेदीच्या विषयाला बहुमताने विषय मंजूर करून त्याला मान्यता दिली. परिवहन विभागाची परिस्थिती बिकट आहे. नवीन बसेस खरेदी करण्यात इतपत महानगरपालिका परिवहन विभागाची कुवत नाही, पण निर्णयावर साधक बाधक चर्चा झाली पाहिजे अशी मागणी देखील सेनेने केली होती. पण भाजपाचे सभापती गणेश जाधव यांनी जाणीवपूर्वक गोंधळ घालून आपला हेतू साध्य करून घेतला आहे. पण पालिकेच्या सर्वसाधारण सभेत सेना या विषयावर आपली भूमिका स्पष्ट मांडेल, तेव्हा काय कारण भाजपाचे सभापती असा पलटवार सेनेचे परिवहन सदस्य तुकाराम मस्के यांनी केलाय.
काय होतं?
आज सभा चालू असताना माननीय चेअरमन साहेबांना आम्ही सर्वांनी सांगितलं की इलेक्ट्रिक बस खरेदीमध्ये आमचं पूर्ण सहकार्य असेल, गाड्या घ्यायच्या आहेत आपल्याला, पण त्याची सविस्तर चर्चा व्हायला पाहिजे, जेणेकरून तो मक्तेदाराला कशा पद्धतीने देणार आहे. ही चर्चा चालू असताना भाजपचे सदस्य येळगंटी काय ते आले. मग मी महेश अण्णाला बी सांगितलं की इकडे एकीकडे बस खरेदी करायची आहेत, एकीकडे मक्त्यानं द्यायच्या आहेत, असा विषय मी त्यांच्याशी फोनवर चर्चा करत असताना तो भाजपचा सदस्य येळगंटी काय म्हणला की वारंवार महेश कोठेंनाच का विचारताय. या संदर्भात जेव्हा ही चर्चा चालू असताना चेअरमन साहेब म्हणतात की मी काय ऐकले नाही ती, तर आमच्या विजय पुकाळेंना म्हणला तुम्ही पक्ष नेता आहे, फक्त एकट्या शिवसेनेचा का भाजपचा काय संबंध आहे, असं तसं म्हणत असताना त्याच्यात गोंधळ उडाला. बस खरेदीला आमचा कसल्याही पद्धतीचा विरोध नाही. शासनाने, केंद्र शासनाने 40% दिलेले आहेत, ते मान्य आहेत, परिवहन खातं घाट्यात आहे. पण आमचं एवढंच म्हणणं आहे की दूध पोळलं तर ताक फुकून प्यावं. 2012-13ला जी बस आणल्या केंद्र शासनानंच दिल्या होत्या, त्या बस मोडून पडलेल्या आहेत आणि त्यामुळं सोलापूर शहराची कामगारांची फसवणूक झाली, अनेक कामगार देशोधडीला लागले आहेत. तोच तोच विषय परत नको आणि परिवहन बदनाम व्हायला नको, त्यासाठी तुम्ही सभागृहात सविस्तर चर्चा करा, ह्याच्यावर एक कमिटी नेमा, असं शिवसेनेची मागणी होती. आमची उपसूचनाही तयार होती, पण ह्या गोंधळामुळं आम्ही सभात्याग केला आणि भाजपाने स्वतः भाजपचे सगळे सदस्य घेऊन तो विषय मंजूर केला.
परिवहनाची अवस्था अत्यंत दयनीय आहे. मागील अनेक वर्षापासून परिवहन कर्मचाऱ्यांचे वेतनासाठी वारंवार आंदोलन आहेत. अत्यंत बिकट अवस्थेत परिवहनाला ऊर्जित अवस्था प्राप्त करून देणे अपेक्षित आहे. पण परिवहन सभापती गणेश जाधव यांनी नव्या 25 बसेस खरेदी करण्याचा बालहट्ट धरणे हे कितपत योग्य आहे? या बालहट्ट परिवहनाला ऊर्जित अवस्था प्राप्त होणार का, याकडे सर्वांचंच लक्ष लागून राहिलंय.